नमस्कार मंडळी, अतिशय महत्त्वाचं अपडेट आहे. 2024चा रब्बीचा आणि खरीपचा पीक विमा आता मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात 7 जुलै रोजी महत्त्वाचे असे 3 GR काढण्यात आलेले आणि या GRच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत पैसे वाटप झाले नाही, म्हणजे एकही रुपया मिळाला नाही, अशाही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वाटप केले जाणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना कुठे 4000 रुपये, कुठे 3000 रुपये असे मिळालेले असतील, अशा शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्यामध्ये सर्वसामायिक जो काही पीक विमा हिस्सा असेल त्याच्यासाठी जवळपास 15,59,71,986 एवढा निधी मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर उर्वरित राज्य सरकारचा जो काही हिस्सा असेल त्याच्यासाठी 207,05,80,766 एवढा निधी मंजूर करण्यात आला होता. आणि सुधारित पंतप्रधान पीक विमा योजनेसाठी जवळपास 1530 कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि आता एकंदरीत हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केले जाणार आहे. मग ज्यामध्ये शेतकऱ्यांना आतापर्यंत 1 रुपया मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. जे काही टिगर असतील त्या टिगरच्या अंतर्गत हे पैसे वाटप केले जाणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत 25% अग्रिमचा पीक विमा मिळालेला आहे, ज्या जिल्ह्यात काही अधिसूचना काढलेल्या होत्या अशाही जिल्ह्यात पैसे वाटप केले जाणार आहेत. उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आता जे काही जिल्हा असेल तो छत्रपती संभाजीनगर असेल, याही जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात पैसे वाटप झाले होते, काही शेतकऱ्यांना पैसे मिळाले नव्हते. ज्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत अशा शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना कुठे 4000 रुपये, कुठे 5000 रुपये मिळालेले आहेत अशा शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. जर आपण क्लेम केला असेल तर तो क्लेम मंजूर आहे का ते चेक करून घ्या. त्यानंतर आपल्याला जे काही प्रोसेस असेल आणि क्लेम मंजूर झाला असेल तर त्या पैशाचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर आता हिंगोली जिल्ह्यात जे काही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढल्या होत्या आणि जो काही अधिसूचनेचा 25% अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात आला होता, म्हणजे कुठे 3000 कुठे 5000 अशा पद्धतीचा पीक विम्याचं वाटप झालं होतं. आणि ज्या शेतकऱ्यांनी अंतिम कापणीचे काही क्लेम केले होते अशा शेतकऱ्यांचा जो काही क्लेमचा पीक विमा आता मंजूर झालेला आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. नांदेडचं सुद्धा तेच आहे. नांदेडच्या शेतकऱ्यांनी सुद्धा व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते. जे काही अंतिम कापणीचा क्लेम असेल त्याच्यासाठी जे काही शेतकरी पात्र होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वाटप केले जाणार आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही अधिसूचना काढलेल्या होत्या आधी अशा अधिसूचनेचा जो काही 25% अग्रिमचा पीक विमा काही शेतकऱ्यांना मिळाला नसेल अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैशाचं वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यात सुद्धा अधिसूचना काढल्या होत्या. मग नांदेड जिल्ह्यातील बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे उशिरा झाले जमा आणि जे काही उर्वरित जे काही शेतकरी असलं त्या शेतकऱ्यांना आतापर्यंत पैसे मिळाले नसतील तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा पैशाचं वाटप हे केलं जाणार आहे.
आणि त्याचबरोबर जर आपण अंतिम कापणीचा जो काही क्लेम असेल तो जर केला असेल आणि तो क्लेम आपला मंजूर झाला असेल, रक्कम जर दाखवत असेल तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यात सुद्धा हे पैसे वाटप केले जाणार आहेत उर्वरित 75% पीक विम्याचं. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यात काही शेतकऱ्यांना पैसे मिळाले होते, काही शेतकऱ्यांना हजाराच्या आत पैसे मिळाले होते. अशा शेतकऱ्यांना परत एकदा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांना परिपूर्ण रक्कम मिळाली असेल अशा शेतकऱ्यांना जे काही क्लेम मंजूर झालेले असतील म्हणजे उर्वरित 75% पीक विम्यासाठी अंतिम कापणीचे, त्या शेतकऱ्यांना सुद्धा पीक विम्याची रक्कम ही मिळणार आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यात सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते, व्यक्तिगत क्लेमचा पीक विमा काही शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलेले, काही उर्वरित शेतकरी बाकी आहेत अशा शेतकऱ्यांना सुद्धा उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यात सुद्धा जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते, अशा व्यक्तिगत क्लेमच्या पीक विम्याचं मंजुरी देण्यात आली होती. ते पीक विमे प्रोसेसमध्ये होते. झिरो वेलवेजचा जो काही पीक विमा असेल तो झिरो दाखवत होता. अशाही शेतकऱ्यांना जो काही 75% पीक विमा असेल त्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आता वाशिमचा जर विचार करायचा झाला तर मग वाशिमचा जो काही पीक विमा असेल तो बऱ्याच काही शेतकऱ्यांना मिळालेला आहे, म्हणजे व्यक्तिगत क्लेम दाखल होते. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अधिसूचना निघली नव्हती, परंतु जे काही व्यक्तिगत क्लेम होते अशा शेतकऱ्यांचे जे काही व्यक्तिगत क्लेम मंजूर झाले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वाटप झालेले आणि जे काही उर्वरित शेतकरी असेल त्या शेतकऱ्यांना सुद्धा पैशाचं वाटप हे केलं जाणार आहे. आता त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप झालेले आहे, बऱ्याचपैकी शेतकऱ्यांना पैसे वाटप झालेले आणि जे काही उर्वरित शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना सुद्धा ज्या शेतकऱ्यांना 5,000 3,000 रुपये असे मिळाले अशा शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना 4,000 रुपये 5,000 रुपये परत मिळू शकतात. त्याचनंतर लातूर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं. लातूरचे जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अशा व्यक्तिगत क्लेमच्या पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आता त्यानंतर पंढरपूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, सोलापूर असेल याही जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अशा व्यक्तिगत क्लेमच्या पीक विम्याचं वाटप हे शेतकऱ्यांच्या खात्यावर केलं जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा मिळालेला आहे म्हणजे 25% रक्कम मिळालेली आहे अशा शेतकऱ्यांना जे काही आपलं पीक विमा मंजूर झालेला असेल अशा शेतकऱ्यांना बाकीच्या पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे उर्वरित 75% पीक विम्याचं. आता मित्रांनो बाकीच्या जिल्ह्याचे सुद्धा आपण अपडेट घेतले असते, परंतु व्हिडिओ मोठा होईल, तुम्हाला सुद्धा आवडणार नाही. मी परत सांगतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये तो सांगतो आणि नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून जे काही उर्वरित जिल्हे असतील त्या जिल्ह्याचा सुद्धा आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कधी वाटप केले जातील हे सुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
कारण तर जी काही आता मंजुरी आलेली आहे, जे काही कृषी मंत्री कोकाटे साहेब आहेत यांनी सुद्धा सांगितलेले आहे की येत्या 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे वाटप केले जातील. याच्या संदर्भात काही नवीन अपडेट आला तर नक्कीच आपण चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय शिवराय.